हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 12व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, असे पुष्कळ भक्त आहेत जे स्वतःला कृष्ण भावनेमध्ये आणि भक्तियोगामध्ये असल्याचे मानतात, पण अंतःकरणपूर्वक ते भगवान श्रीकृष्णांचा परमसत्य म्हणून स्वीकार करत नाहीत. त्यांना भक्तियोगाचे फळ भगवद्धाम कधीच प्राप्त होत नाहीत. भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांचं सच्चित आनंदमय दिव्य असं विग्रह रूप आहे. भगवंत एक व्यक्ती आहेत. श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत, परमसत्य आहेत. ह्या सगळ्या सत्याचा स्वीकार न करणारे लोक भक्ती करताना जरी दिसले तरीही काय आहे, ते भगवंतांचा परमसत्य म्हणून स्वीकार करत नाहीयेत आणि म्हणून त्यांना भक्तियोगाचं फळ भगवद्धाम कधीच प्राप्त होत नाही. मोघ आशा, तर त्यांची ही जी भगवंतांच्या धामात जाण्याची आशा आहे ती निष्फळ होते. पुढे वाचते आहे, त्याचप्रमाणे जे सकाम कर्म करीत आहेत आणि त्या योगे सरते शेवटी सांसारिक बंधनातून मुक्त होण्याची ज्यांना आशा आहे ते सुद्धा कधीच यशस्वी होत नाहीत, कारण ते भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतात. तर असे लोक आहेत जे कर्मकांड करता आहेत, यज्ञ करता आहेत, वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार वागता आहेत, मात्र सकाम कर्म त्याला म्हटलं जातं, मात्र त्यांना त्या कर्माचं फळ सुद्धा प्राप्त होत नाही. <clears throat> का? कारण की ते भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतात, भगवंतांना ते मानत नाहीत, योग्य असं भगवंतांना आदर देत नाहीत. पुढे वाचते आहे, दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जे लोक श्रीकृष्णांचा उपहास करतात ते राक्षसी किंवा आसुरी लोक असतात. तर असे हे जे राक्षसी किंवा आसुरी लोक आहेत ते भगवंतांच्या श्रेष्ठत्वालाच नाकारतात आणि भगवंतांचा अपमान करतात.
पुढे वाचते आहे, भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे असे राक्षसी आणि दुष्कृती लोक श्रीकृष्णांना कधीच शरण जात नाहीत. तर राक्षसी वृत्तीचे लोक आहेत आणि दुष्कृती, दुष्कृती म्हणजे काय आहे? कृत्य त्यांचं चांगलं नाहीये, कार्य योग्य करत नाहीयेत, असे लोक आहेत ते भगवंतांना कधीच शरण जात नाहीत. तर हा श्लोक आहे 7.15, तो आपण काढूया आणि वाचूया. 7.15 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, न मां दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायया अपहृत ज्ञाना आसुरं भावमाश्रितः. भाषांतर, जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात ते मला शरण येत नाहीत. तर असे लोक आहेत ते भगवंतांना शरण जात नाहीत. पुढे वाचते आहे, म्हणून परमसत्य जाणण्याच्या त्यांच्या प्रयत्नात ते गोंधळून जातात आणि साधारण जीव आणि श्रीकृष्ण हे एकच आहेत या भ्रामक निष्कर्षाप्रत येतात. तर असे लोक आहेत ते काय करता आहेत? भ्रामक चुकीचे निष्कर्ष काढता आहेत. तर परमसत्य जाणण्यासाठी ते तोकडा प्रयत्न करतात. तर का बरं? कारण ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण करत नाहीत, तर स्वतःच्या तर्कवितर्काने आपल्या बुद्धीने ते परमसत्य जाणण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे ते गोंधळून जातात. आणि मग त्यांचं काय म्हणणं असतं की साधारण जीव आणि श्रीकृष्ण हे एकच आहेत. हा निष्कर्ष कसा आहे? भ्रामक, चुकीचा आहे. <clears throat> तर असे लोक आहेत ते भगवंतांना सामान्य जीवाप्रमाणे मानतात. आता पुढे वाचूया. अशा भ्रामक समजुतीमुळे त्यांना वाटते की कोणतेही मानव शरीर हे आत्ता भौतिक प्रकृतीद्वारे केवळ आच्छादिलेले आहे आणि जेव्हा मनुष्य या भौतिक देहातून मुक्त होतो तेव्हा त्याच्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये मुळीच भेद राहत नाही. तर आपल्या तोकड्या बुद्धीने तर्कवितर्क करून ते काय जाणतात, त्यांची भ्रामक समजूत काय होते की त्यांना वाटतं आता हे माझं मानव शरीर आहे, हे भौतिक प्रकृतीद्वारे आच्छादलं आहे आणि जेव्हा माझा मृत्यू होईल, मी मुक्त होईन, तेव्हा काय माझ्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये काहीच फरक राहणार नाही.
तर ह्यासाठी एक वैष्णव आचार्य एक गोष्ट सांगतात, ती आपण जाणून घेऊया की आपण जे देव्हाऱ्यात 6 गोस्वामी बघतो त्यातले एक गोस्वामी आहेत रघुनाथ भट्ट गोस्वामी. तर हे भारताच्या दक्षिण दिशेला राहत होते. तर त्यांनी एकदा ठरवलं की श्री चैतन्य महाप्रभू आहेत जे जगन्नाथपुरीला आहेत त्यांना आपण भेटायला जायचं आणि त्यामुळे ते निघाले. तर रघुनाथ भट्ट गोस्वामींबरोबर एक रामदास विश्वास नावाचा व्यक्ती आहे, तो सुद्धा जायला लागला. तो म्हटला की मी तुमच्या बरोबर येतो, मला सुद्धा जगन्नाथपुरीला यायचं आहे. तर हा जो रामदास विश्वास होता तो कायस्थ परिवारातला होता आणि तो सतत राम राम असं म्हणत असायचा आणि नेहमी सगळ्यांना मदत करत असायचा. तर प्रवासामध्ये हा जो रामदास आहे तो रघुनाथ भट्ट गोस्वामी आहेत त्यांचं सामान उचलायला लागला. तर हे गोस्वामी म्हणाले की नको नको, माझे सामान तर मीच उचलणार. पण तो रामदास म्हटला, कृपा करून मला तुमची सेवा करू द्या ना. तर हे जे गोस्वामी आहेत ते म्हटले ठीक आहे आणि प्रवास करत करत ते जगन्नाथपुरीला पोहोचले. श्री चैतन्य महाप्रभूंनी रघुनाथ भट्ट गोस्वामींना आलिंगन दिलं, प्रेमाने त्यांच्याकडे बघितलं, प्रेमाने बोलले. पण सोबत आलेले हे जे रामदास विश्वास होते त्यांच्याकडे श्री चैतन्य महाप्रभूंनी पूर्णपणे दुर्लक्ष केले. तर जो रामदास व्यक्ती होता तो रोज वेदांचं अध्ययन करायचा, भक्तांची सेवा पण करायचा आणि सतत राम राम असं जपत पण असायचा. तर मग श्री चैतन्य महाप्रभूंनी त्याला पूर्णपणे दुर्लक्षित का बरं केलं असेल? तर ह्या प्रसंगाचं वर्णन करताना हे जे चैतन्य चरितामृत ग्रंथ आहे त्याचे लेखक जे आहेत श्रील कृष्णदास कविराज गोस्वामी, ते लिहितात की जेव्हा श्री चैतन्य महाप्रभू एखाद्या गाई गुरे राखणाऱ्या गुराख्याला बघायचे जो भगवंतांचं नाव घेतो आहे, तेव्हा श्री चैतन्य महाप्रभू खूप प्रसन्न होऊन जायचे. आणि आता हा त्यांच्या समोर होता राम नाम सतत घेणारा रामदास विश्वास, त्याच्याकडे मात्र श्री चैतन्य महाप्रभूंनी दुर्लक्ष केलं. का? कारण श्री चैतन्य महाप्रभू हे साक्षात भगवान आहेत, भगवंत सर्वज्ञ असतात. आणि म्हणून श्री चैतन्य महाप्रभूंनी जाणलं की हा जरी सतत राम नाम घेतो आहे तरी या रामदास विश्वास व्यक्तीच्या मनामध्ये वेगळाच हेतू आहे.
हा तो वेगळाच हेतू मनात घेऊन जगतो आहे. त्याच्या मनातली इच्छा श्री चैतन्य महाप्रभूंनी जाणली. त्याच्या मनात इच्छा होती, मी आता जन्मभर राम नाम घेईन आणि पुढे मी जेव्हा मृत्यू होईल माझा तेव्हा मी स्वतः राम बनेन. तर स्वतः परमेश्वर बनण्याच्या इच्छेने तो रामदास होता. तो आत्ता राम नाम घेत होता आणि भक्ताचं जीवन जगत होता. त्याचे विचार होते की आत्ता मी बद्ध अवस्थेत आहे, मी भजन करेन, रामनाम घेईन, मग मी मुक्त होईन आणि मीच राम बनेन. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे समजवत आहेत की असे हे जे लोक आहेत ते भ्रामक समजुतीत असतात आणि त्यांना वाटतं की कोणतंही मानव शरीर हे आत्ता भौतिक प्रकृतीद्वारे आच्छादलेलं आहे, म्हणजेच काय आहे, मी आत्मा आहे आणि हे भौतिक शरीराचं आवरण आहे. मात्र जेव्हा या देहातून मुक्त होईल, म्हणजे हे शरीर मरून जाईल, तेव्हा हा आत्मा आहे तो आणि परमात्मा म्हणजेच आत्म्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये काहीच फरक राहणार नाही. तर असं हे जे आहे म्हणणं हे कसं आहे, चुकीचं आहे.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.